चला तर लाडक्या बहिणींनो, आजची महत्त्वाची अपडेट पाहण्यासाठी तयार राहा. लाडकी बहीण योजना संदर्भात आज आपण अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. तर तुम्ही बघितलं असेल, लाडकी बहीण योजना अठरा जानेवारीची अपडेट आहे. शंभर टक्के पैसे वाटप, पैसे का आले नाही त्याचे कारण आणि अर्धवेळ कामगार महिलांना मिळणार आहेत महिन्याला पंधरा हजार रुपये. अतिशय I am P video आहे, त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे, व्हिडिओला चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. प्रत्येक लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, जी काही अपडेट येणार ती तुमच्यासमोर रिॲलिटीमध्ये लवकरात लवकर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. बघा, सर्वात पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया आपण. लाडकी बहीण योजना आज तरी पैसे खात्यामध्ये जमा होतील का? कारण पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे आलेले आहेत, पण जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये आज तरी जमा होतील का? हे महत्त्वाचा प्रश्न सर्वांच लाडक्या बहिणींना पडलेला असेल. ठीक आहे, तर बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात आज जी काही अपडेट आलेला आहे त्या अपडेटनुसार आज संध्याकाळी आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील, पैसे येतील. ठीक आहे, आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत. बरेच दिवस झाले लाडक्या बहिणी वाट बघतायत त्या एकवीसशे रुपयाची, तर आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येऊन जातील. परंतु या ठिकाणी का एवढं महत्त्वाचं जे काही आपण कारण आहे ते बघणार आहोत. चार महत्त्वाचे कारण आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे, बघू शकता चार महत्त्वाचे कारण आहेत, त्यामुळे पैशांना विलंब होत आहे. चला, पहिला प्रश्न आता आपण या ठिकाणी घेऊया. अनेक लाडक्या बहिणीने आपला फॉर्म रद्द केला आहे. आता बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात जी काही सरकारची योजना चालू होती आणि या योजनेमध्ये लाखो महिलांनी भाग घेतला होता, लाखो महिलांनी आपला फॉर्म भरलेला होता, परंतु काही ना काही कारणास्तव अनेक लाडक्या बहिणीने आपला फॉर्म जे आहे ते रद्द केलेला आहे. काय केलं आहे? रद्द केलेला आहे. त्यामुळे पैसे वाटपसाठी विलंब होत आहे. समजा एखाद्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले होते किंवा डिसेंबर महिन्यापर्यंत नऊ हजार रुपये मिळाले होते, अशा काही लाडक्या बहिणीने देखील आपला फॉर्म रद्द केला आहे. कारण अनेक आहेत, कारण त्यांच्यामध्ये सुरुवातीला सरकारने सांगितलं होतं जे काही त्यांची अटी दिलेली आहेत या अटी पूर्ण करणाऱ्या महिलांनाच पैसे मिळतील असं सरळ सरळ सरकारने सांगितलं होतं. आणि त्या अटी कोणकोणत्या होत्या ते आपण पुढे पाहणार आहोत.
त्यामुळे त्या अटीमध्ये बसत नसताना देखील काही महिला यांचे कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये असताना देखील सरकारी नोकरीमध्ये असताना देखील त्यांनी पैसे मागवले होते किंवा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलं होतं आणि ते पैसे घेत होते. तर अशा महिलांनी आता स्वतःहून पुढाकार घेऊन आपले फॉर्म रद्द केलेले आहेत. त्यामुळे ही एक अडचण जो प्रॉब्लेम होता लाडक्या बहिणीचा संदर्भात की पैसे येण्यासाठी विलंब का लागतोय, तो आता संपून जाणार आहे. दुसरा महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, अनेक महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचे हप्ते बाकी. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा बघितलं असेल, सरकारने नऊ हजार रुपये डिसेंबर महिन्यापर्यंतचे वाटलेले आहे. जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याचे पैसे जवळपास सरकारने वाटलेले आहेत. परंतु डिसेंबरचा जो काही हप्ता महिलांना मिळाला होता पंधराशे रुपयाचा, तो देखील अनेक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्याला अनेक कारणे आहेत. तुमचा डॉक्युमेंट कागदपत्र तपासणीमध्ये काहीतरी त्रुटी आढळली असेल म्हणून तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचे पैसे जमा होणार नाहीत आणि ही त्रुटी भरल्यानंतरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होऊन जातील. आता तिसरा महत्त्वाचं कारण बघा, महिलांचे वार्षिक उत्पन्न वाढले. आता काही महिला ज्यावेळेस फॉर्म भरलं होतं त्यावेळेस अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न होतं म्हणून दाखवलेलं किंवा त्यापेक्षा कमी दोन लाखपर्यंत वार्षिक उत्पन्न, कोणी दीड लाखपर्यंत वार्षिक उत्पन्न, अशा वार्षिक उत्पन्न दाखवले होते. परंतु आता त्यांच्या वार्षिक उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. कोणाचा आता टर्नओव्हर हा पाच लाखाचा गेलेला आहे तर कोणाचा दहा लाखाचा गेलेला आहे. त्यामुळे या महिलांनी स्वतःहून आपले फॉर्म काढून घेतलेत किंवा माघारी घेतलेत किंवा रद्द करण्यासाठी अर्ज दिलात की बाबा आमचा आता सर्व व्यवस्थित चालू आहे, तुम्ही आम्हाला सरकारकडून येणारे जे काही पंधराशे रुपये आहेत ते आता आम्हाला देऊ नका किंवा जे जानेवारी महिन्याचे डिस जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत ते देखील आम्हाला देऊ नका, असं लाडक्या बहिणींनी सरळ सरळ सरकारला सांगितलेलं आहे. त्यामुळे देखील पैसे येण्यासाठी पैसे येण्यासाठी विलंब लागत आहे. बघा, मासिक उत्पन्न महिलांचे आता वाढलेले आहेत. आता चौथा महत्त्वाचं कारण बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महिलांनी काही महिलांनी फॉर्ममध्ये खोटी माहिती दिली होती. आता पैसे येण्यासाठी एवढा विलंब का लागतोय याच्या मागचेच कारण आपण शोधून घेतोय. तर काही महिलांना फॉर्म भरताना खोटी माहिती दिली होती. उदाहरणार्थ ते हाऊस वाईफ आहेत, ठीक आहे, हाऊस वाईफ आहेत, मिस्टर कुठेतरी प्रायव्हेटमध्ये काम करतात, पण बऱ्याच पोरींचे मिस्टर हे पोलीस दलामध्ये कार्यरत आहे.
ठीक आहे, आमचा जो काही सर्वे झाला त्यानुसार याच्यामध्ये कार्यरत आहेत, कोणी इतर डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे आणि इतर डिपार्टमेंटमध्ये सरकारी नोकरी जर एखाद्या कुटुंबातील घरातील व्यक्तींना सरकारी सरका सरकारी नोकरी देत असेल काही कुटुंबवाल्यांना, तर बघा फॉर्ममध्ये काही कुटुंबवाल्यांचे पोलीस फॅमिलीच पोलीस होती किंवा घरातले व्यक्ती पोलीस होते, त्यांनी देखील ते पैसे त्यांना मिळत होते. मग आता काय झालं, ज्या कुटुंबामध्ये जर एखादी व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये असेल सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा मदत करत असेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, ते मिळणार नाही आहेत. आणि याच्या अगोदर जे पण तुम्हाला मिळलं आहे ते काही कोणी माघारी घेऊ नका घेणार नाही आहे. फक्त याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट येतो म्हणजे बँक के वाय सी अडचण किंवा अपडेट नसणे. अनेक महिलांचा प्रॉब्लेम असा होता की के वाय सी अपडेट तरी कशी करायची, के वाय सी अपडेट कशी करायची, आणि याच अपडेटामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा झालेले नाहीत किंवा काही महिलांना फक्त पंधराशे रुपये जमा झालेले होते. त्यानुसार के वाय सी बँकेचं जर तुम्ही अजून केली नसेल तर लवकरात लवकर जे ज्या ठिकाणी तुमची ब्रँच असेल त्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, उत्पन्न चेंज करायचं आहे किंवा मिस्टरांचं नाव हटवायचं आहे, दोघांपैकी एक काम तुम्ही करू शकतात. आणि K Y C, bank K Y C खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या जवळच्या बँकमध्ये जाऊन पटकन के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून अडचण येणार नाही आणि तुम्हाला देखील पैसे लाडक्या बहिणीचे मिळत राहतील. ठीक आहे, या महत्त्वाच्या बाबी होत्या जे मी तुमच्याबरोबर डिस्कस केलं. आता महत्त्वाचा काही मुद्दे आहेत ज्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की महिलांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे प्रति महिना, याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. बघा, अर्धवेळ काम अर्धवेळ काम ही राज्य सरकारची योजना आहे आणि या योजना अंतर्गत काय म्हटलं, या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पार्ट टाइम काम करून त्यांना पंधरा हजार रुपये प्रति महिना ते कमवू शकतात. पार्ट टाइम कसं काम करायचं आहे माहिती आहे का? तुम्हाला चार तासाचं काम दिलं जाईल, कोणतं पण काम असेल, ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, त्याबद्दल संपूर्ण गायडन्स तुम्हाला केला जाईल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पुढची सॅलरी दिले जातील. म्हणून अर्धवेळ काम योजना या योजनेच्या अंतर्गत महिलांना पंधराशे पंधरा हजारपर्यंत पैसे मिळू शकतात. लक्षात आलं? त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, पोलीस महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचे राहिलेले एकवीसशे रुपये आम्ही वाटणार आहोत आणि पंधरा हजार रुपये प्रति महिना प्रमाणे अर्धवेळ कामगार योजना ही योजना लवकरच सुरू करण्यात येईल आणि एकदा सुरू केली का तुम्ही त्या ठिकाणी पैसे तुम्हाला यायला देखील सुरुवात होऊन जातील. चार तासाचं तुम्हाला काम दिलं जाईल. ड्रॉप सुद्धा देखील ते घेणार आहेत, तुम्हाला घेऊन जाणार, घेऊन सोडणार आणि त्या पद्धतीने तुम्हाला एक अर्धवेळ काम उपलब्ध करून देणार आणि त्यानुसार तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर ही होती आतापर्यंत लाडक्या बहिणींची अतिशय महत्त्वाची माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणीमध्ये नक्की शेअर करा. चला तर लाडक्या बहिणींनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.